अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंदास्त मांडणी करणारं बातमीपत्र बात्तार जे ओबीसी मेळाव्याला विरोध करत असतील व ओबीसी विरोधी मिळव्यांना जे जा जा जास्त सपोर्ट करतात त्यांचं राजकीय नुकसान ओबीसी करू शकतात राजकारणाची मंत्रीपदाची मला परवा नाही जे करत असतील त्यांना करू दे प्रयत्न केले तर मार्ग मिळेल याचा अर्थ असा नाही की तुम्ही लोकांची घरे पेटवा काही ना वाटते की उद्या आरक्षण मिळाले की 100% आपल्या मुलांना नोकऱ्या लागतील त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाहिजे आमचं म्हणणं आहे की आमचं शाबूत ठेवा बीड मध्ये जाळपोळ झाली पोलिसांचे रस्ते रोखले गेले या आधीच्या अठ्ठावन्न मोर्चा आंदोलनाला पाठिंबा दिला होता विधानसभा अध्यक्षांना जे वाटलं तो निकाल त्यांनी दिला नागपूर ने जो है ऐसा एक जो है कुछ पाच साल पहले एक ऐसा निकाल दिया है द्या जो लोगों ने उज्ज्वला दिया है उसको जो है केरोसिन की जरूरत नहीं है उनको केरोसिन नहीं देना चाहिए हमारे पास केरोसिन बहुत है जितना चाहिए उतना दे सकते हैं मगर कोर्ट की वो एक लकीर जो है वो निकालने की आवश्यकता है हम लोग कोशिश तो कर रहे हैं बाकी हमारे आजू बाजू के दूसरे जो स्टेट्स है राज्य है वहाँ केरोसिन दे रहे हैं अब महाराष्ट्र में ये तो हम तो चाहते हैं हम लड़ रहे हैं केरोसिन के जो विपार करने वाले हैं या उसमें उस, उस धंधे में उन लोग भी जो पार्टी होकर खड़े हो जाए कि भाई है आज जो है के ऊपर भी जो अगर लगता है कि रोची तो नहीं मिल रहा ये तो हमारा भी तो दुख है तो हम क्या करें सर आज की सभा में पंकज अम्बेडकर के जिम्मेदारी सरकार में लोगों में जीराज करना तो नमन क असं वाटतं की तुमच्या मेळाव्यात आलं तर आपलं राजकीय नुकसान होईल की काय त्यामुळे ते तुमच्यापासून बऱ्याचदा अंतर ठेव मला काय माहिती नाही त्यांना काय वाटतं तुम्ही सांगितलं असं असू <laughs> <था। laughs> शकेल परंतु त्याचा दुसरा पण भाग आहे की ओबीसी मेळाव्याला जो विरोध करत असतील ओबीसी विरोधातील मेळाव्याला जे जास्त सपोर्ट करत असतील त्यांचं सुद्धा राजकीय नुकसान ओबीसी करू शकतात पण मग तो दुहेरी भाग आहे आता कुणाला काय आवडतंय कोणाचं काय कॅल्क्युलेशन आहे ते ते बघते पण तिकडे थेट सावज पवित्र घेतात आणि तुम्ही मात्र थेट हा सगळा विषय अंगावरती घेतलेला आहे तर तुम्हाला राजकीय चालू नको कारण मी पस्तीस वर्ष लढतो आहे काय आणि मला माझ्या राजकीय भविष्याची पर्वा नाही आहे मला माझ्या मंत्रिपदाची परवा नाही माझ्या आमदारकीची परवा नाही राजकारणात पुढे काय होईल मला जी काही पर्वा नाही त्यांना त्याची फार काळजी वाटते ते त्याचा विचार करत असते हे नुकसान करून तयार नाही मला हौस आहे म्हणून दौरी जे आहे ती वाढलेली आहेत आता लाखाची जो अलीकडच्या ह्या सहा आठ महिन्यामध्ये दुसराच दौरा आहे पहिला जो आहे तो फक्त जे जाळपोळ केले त्यांची घर पाहिले

कोई हरकत नहीं है कोई प्रॉब्लम नहीं है तो बहुत अंदर है है तो फिर जो जो लाखों लोग जो जो मीटिंग में जमा हो गए तो और मैं तो मैं सोचता कि सब लोग जो है आंदोलन करना चाहिए कैंडल मोर्चा निकालना चाहिए सब लोग अपने अपने ढंग से जो गाँव गाँव में जो अपना अपना काम करना चाहिए मगर जहाँ ओ की मीटिंग है वहाँ भी तो हाजिर होना चाहिए कभी लोगों का जो है अभ्यास होगा कि समजणार शिवसेनेचा निकाल लढा सर आज बीड मध्ये एल्गार मेळावा आहे तिकडे सुद्धा मोठी गर्दी होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय काय भूमिका आहे काय भूमिका मांडणार आहे मला तुम्ही सांगा की आता मेळाव्यामध्ये मी काही भूमिका मांडणार आहे की आता तुमच्या समोर मांडले तेव्हा मेळावा घेऊन काय पाहायला त्याच्यामुळे तुम्ही मेळाले या ना तिथे काय पर्याय सांगितलं तर मेळावा असं आहे की बीड मध्ये जे आहे ती जाळपूळ झाली जे आहेत घराघरावर हल्ले करण्यात आले हॉटेल खडे करण्यात आले वेचून लोकांची घरं जे आहेत पेटवण्यात आले जीव धोक्यात घालण्यात आले त्या घरातल्या लोकांच्या बायका आणि पोलीस काही हतबल झाले होते पोलिसांचे रस्ते रोखले फायर ब्रिगेडच्या ज्या गाड्या त्यांचे रस्ते रोखण्यात आले अतिशय पद्धतशीरपणे केले गेले आणि एक रौद्र स्वरूप जे आहे त्या चळवळीला धारण करण्याचा प्रयत्न जो आहे करण्यात आला त्यापूर्वी अठ्ठावन मराठा समाजाचे मोर्चे निघाले होते सगळ्यांनी त्याला पाठिंबा दिला आम्ही सुद्धा म्हटलं आहे त्यांचा प्रश्न आहे तो आपल्याला सोडवायला पाहिजे पण त्याप्रमाणे काही आपण बिल तयार केली ऍक्ट तयार केले कायदे तयार केले कुठेतरी अडचण निर्माण झाले तर त्याचा अर्थ असा नाही ताबडतोब जे आहे ते घर एक लक्षात घ्या की ओबीसी आरक्षण मिळायला सुद्धा काय वर्ष दोन वर्षात नाही मिळाला ते चोपन्न टक्के लोक त्या देशात त्रेसष्ट टक्के लोक आहेत त्याच्यामुळे झोंबारी आहे त्याच्यामुळे रमांशी आहे त्याच्यामुळे लहान वासुदेव आहे अमुक अमुख मर्यादा चाललं शाळेत शिक्षण हवं अजून जाऊ शकत नाही अशा सगळ्या अडचणीतून हा देश चाललाय हा देशाचं स्वातंत्र्य तुम्हाला एक एक मत सगळ्यांना आपण दिले खरं पण ह्या देशाच्या स्वातंत्र्या जी काही संपत्ती निर्माण होती त्याच्यावर काही का ठराविक लोकांचा अधिकार आहे का त्याच्यावर सगळ्यांचा अधिकार आहे सगळ्यांचा अधिकार आहे शेवटच्या माणसापर्यंत त्याचा अधिकार आहे देश सगळ्यांचा आहे मालक सगळे आहे ठराविक आपले ठराविक लोक सगळ्यात जेव्हा फायदा स्वतःकडे घेतील आणि दुसऱ्याला काही देणार नाही अशा देश पुढे नाही जाऊ शकत मोदी साहेब सुद्धा सांगतात सबका साथ सबका विकास सबका विकास नाही तो रस्त्यावरचा आहे शिक्षणाचा सत्ता नाही त्याचा सुद्धा विकास त्याचा विकास हा पहिला बघितला पाहिजे नंतर बाकी त्यांचा विकास कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न उपस्थित केला गेला तर त्या ठिकाणी असा हृदय केला जातोय मुंबईला जाण्या कूच करण्याचा काही निर्णय घेतला त्याला विरोध केला जातो कारण काही गोष्टी त्या घडल्या तुम्ही सांगितलं बीड मध्ये घडलं बऱ्याच गोष्टी घडल्या होत्या त्या पुन्हा घडू नाही परंतु असं नाही की ते करू शकतात आंदोलन आणि ओबीसी काही धडकू शकत नाही असंही नाही हे लक्षात पाहिजे आणि त्यांना मला पुढे सांगायचं की त्यांच्या राजकीय भविष्याचा विचार करायला पाहिजे एखादी पुढारी असेल किंवा पक्ष असेल ओबीसी दलित आदिवासी अल्पसंख्या सगळे जे आहेत वाट आहे की तुम्ही काय निर्णय घेता आणि कुठल्या रस्त्याने जातायत कुणावर अन्याय करताय याची संपूर्ण संपूर्ण अभ्यास जे आहे ती सगळी मंडळी करताय आणि ती ऐंशी टक्के आहे त्यामुळे ज्यांना पक्ष चालवायचे त्यांनी सुद्धा याचा नीट विचार करा वीस तारखेला जर मी मुंबईला जाणार त्याच्या संदर्भातली तयारी जी आहे तर ते सांगतात की तीन कोटी लोक मुंबईत येणार कस लोक आता मला सांग चोपन्न टक्के चोवीस वीस टक्के दलित आदिवासी चौऱ्याहत्तर टक्के तीन टक्के ब्राह्मण ब्राह्मणच नक्की टक्के सत्त्याहत्तर टक्के मग जैन आहेत अमुक आहे किती टक्के झाले किती आता जर बारा कोटी जर लोकसंख्या असेल तर वीस टक्के म्हणजे किती झाले अधिक कोटी त्याच्यामध्ये आर्थिक कुंजी आहेत की ना ते पण म्हणजे किती झाले आणि सगळे कोटी लोक जे आहेत संपूर्ण काम रोजी रोटी मुंबईत येणार आहे त्यांचं म्हणणं आहे तीन लाख येत आहेत काळापासून प्रयत्न सुरू होते ते व्ही पी सिंग साहेब साहेबांपर्यंत त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टाला एवढे जे पंचेचाळीस चाळीस पन्नास वर्ष जे आहेत आम्हाला आणि अजूनही लढावं लागतं सहजासहजी नाही म्हणा त्यामुळे ठीक आहे आता तुम्ही काही पाच सात वर्ष दहा वर्षामध्ये ज्या प्रयत्न करता प्रयत्न करत राहिले पाहिजे कुठेतरी मार्ग निघेल पण याचा अर्थ असा नाही लोकांची घर पेटवाल आणि एक प्रकारचं जे आहे असं स्वरूप धारण करा राज्यामध्ये की आता जर दिलं नाही तर अर्थ राज्य पेटवून टाक आणि लोकांना घाबरवून टाकू हे बरोबर नाही त्याच्यामुळे जे आहे की या राज्यामध्ये इतर समाजाचे लोक सुद्धा मोठ्या प्रमाणावर मराठा समाजातील लोकांना सुद्धा हे मान्य नाही आहे मराठा समाजाचे लोकसुद्धा म्हणतात की आम्हाला वेगळं आरक्षण द्या मराठा समाजात सगळे लोक म्हणत नाही की आम्हाला ओबीसी मध्येच आरक्षण द्या परंतु ज्यांचा अभ्यास नाही अशा काही नेते निर्माण आहे ज्यांना आरक्षण कशासाठी आहे हे कळत नाही त्यांना असं वाटतं की आरक्षण हा गरीब हटाचा कार्यक्रम आहे ज्यांना असं वाटत की उद्या आरक्षण शंभर टक्के आपल्या मुलांना ज्या नोकऱ्या पटापट लागल्याच असं नाही ते नाही अशा विषयावर जे राम पेटवतात आहेत आंदोलनाबद्दल आमचं काही म्हणणं आंदोलन करायला करत नाही सगळे समाज कायदा हातात घेऊन नाही त्यासाठी आमच्या त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाहिजे आमचं म्हणणं आहे की आमचं शब्द बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या नाही